आज आपण बनवणार आहोत कुथिळाची भाजी. मी ज्या पद्धतीने बनवते मी ते पद्धत तुमच्यासोबत शेअर करत आहे. हे आहे कुथीळ. एक वाटी आपण कुथीळ घेतलेले आहे. ते आपण पाच ते सहा तास पाण्यात भिजत टाकून ठेवायचे आहे, म्हणजे चांगले भिजले पाहिजे, फुगले पाहिजे छान. पाच सहा तासानंतर बघा किती छान असे फुगून गेले आहेत, छान भिजल्या गेलेले आहेत. याला तीन चार पाण्याने छान स्वच्छ धुवून घेणार आहे आणि चाळणीत काढून घेतलेलं आहे. आता भाजी फोडणी टाकायची आहे, तर आपण कुकरमध्येच फोडणी टाकणार आहोत. दोन चम्मच तेल गरम केलं, सांबाराची फोडणी दिलेली आहे, बारीक चिरलेला सांबार, आणि दोन चमचे मी कांदा खोबऱ्याचा पेस्ट टाकलेला आहे. कांदा खोबऱ्याचा पेस्ट छान परतून झाल्यानंतर त्यामध्ये तिखट, मीठ आणि हळद टाकलेली आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. थोडा गरम मसाला टाकलेला आहे. छान मिक्स करून घ्यायचं. आणि आपण आता ह्यामध्ये जे भिजत घातले होते आपण कुथीळ ते टाकणार आहोत आणि छान मिक्स करायचं आहे. आणि चांगलं ग्लासभर पाणी टाकणार आहोत आपण याच्यामध्ये आणि छान पाच सहा सीट्या होऊ द्यायच्या आणि पाणी टाकणार आहोत आणि पाच ते सहा सीट्या होऊ द्यायच्या आहे झाकण लावून. चांगलं शिजलं पाहिजे म्हणून मी कुकरमध्ये करत आहे. पाच सहा सीट्या झाल्यानंतर कुकर थंड झाल्यानंतर बघा ही आहे आपली कुथिळाची भाजी तयार झालेली आहे. आता मस्तपैकी हिरवागार सांबार लावायचा बारीक चिरलेला आणि कुथिळाची भाजी आपली तयार आहे. तुम्ही पण बनवून बघा, खूप मस्त असते, खूप टेस्टी लागते आणि पौष्टिक पण खूप असते. तर तयार आहे आपली कुथीळ मसाला, कुथिळाची भाजी. Thank you.